नुकतंच आपलं नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि नवीन वर्षामध्ये आपला मराठी जो पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. आणि मकर संक्रांतीला घराघरामध्ये बनवले जातात तिळाचे लाडू. तर मी पण बनवले, तर ते मी कसे बनवले ते तुमच्याशी शेअर करते. तर त्यासाठी घेतलंय एक वाटी सफेद तीळ किंवा आपल्या घरी जे तीळ असतील ते घेऊ शकता, आणि त्याच वाटीने अर्धा वाटी शेंगदाणे आणि त्याच वाटीने एक वाटी गूळ. तर तीळ आपले हे गावरान घ्यायचे, एकदम सफेदवाले पण नको, मीडियम कलरचे. तर एक कढई घेतली आहे, गॅस चालू केला आहे आणि गॅसवर हाय फ्लेमवर मी कढई तापत ठेवली आहे. तर कढई तापलेली आहे आणि आता गॅसची फ्लेम लो करते एकदम आणि त्यामध्ये घातलेत अर्धी वाटी शेंगदाणे. तर ते खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे, त्याचा रंग बदलेपर्यंत. आणि गॅस स्लो ठेवायचा आहे जेणेकरून आपले शेंगदाणे आतमध्ये कच्चे राहायला नकोत, सगळीकडे समप्रमाणात भाजायला हवेत, ते सारखे ढवळत राहायचं आहे. तर हे बघा शेंगदाणे जरा जरा भाजत आलेत आणि आता त्याचा तडतड आवाज यायला लागलाय, त्याचा वरचा साल तुटत चाललाय. तर हे बघा माझं चालू आहे शेंगदाण्यांचं आणि एकदम कमी साहित्यामध्ये बनवले जाणारे तिळाचे लाडू आहेत. जास्त साहित्य लागत नाही, आपल्या घरातच असतात, त्या साहित्यामध्ये बनतात झटपट असे अगदी. तर छानपैकी शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता मी ते एका डिशमध्ये काढून ठेवते आणि त्याच कढईमध्ये आपले तीळ पण एकदम लो फ्लेमवर भाजून घेते. तर तीळ आपल्याला हाय फ्लेमवर नाही, एकदम लो फ्लेमवर भाजून घ्यायचे, जेणेकरून ते करपणार नाही आणि सगळीकडे समप्रमाणात असे भाजतील आणि जास्त करपायला पण नकोत, मीडियम असे भाजून घ्यायचे. तर ते भाजत आले की त्याचा वास असा सुटतो मस्तपैकी, तर समजायचं की ते भाजले आहेत आणि ते त्यांचा आवाज पण येतो तडतड असा. तर सारखं असं ढवळत राहायचं आहे ते. तर तिळाचा थोडासा रंग बदललेला आहे आणि तीळ सारखे ढवळत राहायचे आहेत. तर तीळ पण आपले आता भाजून झालेले आहेत आणि त्याचा मस्त असा तिळाचा वास सुटलेला आहे घरामध्ये. तर ते पण मी एका डिशमध्ये काढून ठेवते. आणि आता आणि माझ्याकडे ऑलरेडी इलायची पूड केलेलीच आहे, त्यामुळे मी आता ती स्किप करते, नाहीतर तुम्हाला करायची असेल त्याच कढईमध्ये थोडी इलायची गरम करून त्यामध्येच तुम्ही मिक्स करू शकता. तर आता एक कढईमध्ये मी दोन चमचे तूप घेतले आणि त्यामध्ये घातले आपला गूळ आणि तो सारखा ढवळत राहायचा आहे. आणि त्यामध्ये घालणार आहे मी थोडंसं पाणी, अगदी किंचित पाणी घालणार आहे. तर तूप घातल्यामुळे कसं गूळ खाली लागणार पण नाही आणि लाडू आपले एकदम कडक होणार नाही, सॉफ्ट होणार, त्यासाठी घातलंय तूप. तर आता सारखं ढवळत राहायचं आहे पाक तयार होईपर्यंत आणि गॅसची फ्लेम पण लोच ठेवायची.
तर हे बघा, असं सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर आपला पाक खाली लागू शकतो. तर गूळ गूळ आपला मेल्ट होतोय हळूहळू. तर गूळ आपला आता पूर्ण मेल्ट झालेला आहे आणि आता त्याला असा फेस येऊ लागला आहे. तर आपला पाक तयार व्हायची प्रक्रिया चालू झाली आहे. आणि एका साईडला मी ठेवलं आहे गरम पाणी टोपामध्ये, तर ते कशासाठी ते नंतर सांगणार आहे मी. तर हे बघा, मस्तपैकी फेस आलेला आहे आणि आपला आता पाक तयार होतोय. आणि हे बघा, छानपैकी एक तारी पाक आपला आता तयार झालेला आहे. तर आता त्यामध्ये घालते आपलं भाजलेले शेंगदाणे आणि तीळ, आणि ते सारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे घातल्याबरोबर, नाहीतर त्याचा एकच असा गट्टा होऊ शकतो. तर हे बघा, छान असं सारखं ढवळायचं आहे. आणि त्यामध्ये घातल्यानंतर चवीसाठी इलायची पूड, तर ती माझ्याकडे ऑलरेडी बनवलीच होती. तर आपला आता पाक तयार झालेला आहे आणि त्यामध्ये आपण ते सर्व आपलं तयार झाले आहे. आणि त्यामध्ये आता ते गरम पाण्याच्या टोपावर ठेवायचं आहे, जेणेकरून ते आपलं थंड व्हायला नको आणि लगेच लाडू वडायला घ्यायचे आहेत. तर मी थंड पाण्याचा हात घेते आणि पटापट लाडू वळून घेते, पण खूप गरम आहे, हाताला चटके लागतात, तरी पण मी करून घेते. गरम गरम असल्यानंतर आणि खाली पाणी गरम ठेवल्यामुळे ते पटकन थंड होणार नाही. तर हे बघा, माझ्याकडून शेंगदाणे कसे मी कुटून घेतले होते, पण ते जरा जाडेच राहिले, जरा बारीक कुटायला हवे होते. तर माझं फर्स्ट टाईमच आहे, त्यामुळे थोडीशी मिस्टेक होते आणि चूक केल्याशिवाय कुठलीच गोष्ट आपण शिकू शकत नाही. तर ती एक चूक झालेली आहे माझ्याकडून, त्यामुळे लाडूचा आकार पण एवढा परफेक्ट येत नाही आहे. तरी पण माझा फर्स्ट टाईम आहे त्यामुळे ठीक आहे, सगळं परफेक्टली जमलेलंच आहे, फक्त शेंगदाण्यामुळे गडबड झालेली आहे. आणि अशा प्रकारे मी लाडू वळून घेते. हात खूपच लाल झाले आहेत माझे, एवढं खूप चटके लागत आहेत, खूप गरम आहे, पण चटके लागल्याशिवाय कुठलं वस्तू गोड पण लागत नाही. तर अशा प्रकारे मी लाडू वळून घेते. तर अर्धे लाडू माझे वळून झालेले आहेत, तरी पण आपलं मिश्रण आहे जे ते थंड झालेलं नाही ते गरम पाण्यामुळे तर झालेलेच आहेत लाडू वळून. शेंगदाण्यामुळे थोडीशी चुकी झाली, तरी पण चांगलेच झाले आहेत. तर माझे सगळे लाडू वळून झाले आहेत. तर हे बघा, किती मस्त असे लाडू तयार झालेले आहेत आपले तिळगुळाचे. तर पहिल्या मानाने मा-, मला तर वाटतं चांगलंच झाले, म्हणजे माझे आहेत म्हणून मी स्तुती नाही करते, तरी पण. तर छान या प्रकारे तुम्ही पण घरी बनवू शकता, बाहेरून विकत आणायची गरज नाही. आणि छानपैकी घरीच मकर संक्रांत आपली साजरी करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.